डॉ. माधव मुतालिक यांचे निधन. संगीत, साहित्य आणि वैद्यकीय क्षेत्रात होती प्रभावी कामगिरी. भुले विसरे गीत, इथे गाणी भेटतात असे एकापेक्षा एक सरस हिंदी आणि मराठी चित्रपट गीतांचे कार्यक्रम निर्माण करून ते संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय करणारे सप्तक सारेगम या संस्थेचे एक संस्थापक सदस्य, ज्येष्ठ निवेदक आणि वैद्यकीय शिक्षणाच्या क्षेत्रात आपल्या नावाची मोहर उमटवणारे विद्यार्थीप्रिय प्राध्यापक डॉक्टर माधव मुतालिक यांचे श्वसन विकाराने भोपाळ येथे गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी पहाटे वयाच्या 63व्या वर्षी निधन झाले. मिरज वैद्यकीय महाविद्यालयात अधिव्याख्याता म्हणून काही काळ काम केल्यानंतर बुधगाव येथील वसंतदादा दंत महाविद्यालय, पुणे येथील DY Patil medical college, त्यासोबतच मॉरिशसमधील सेशल्स येथील वैद्यकीय इन्स्टिट्यूटमध्ये ज्ञानदानाची प्रभावी कामगिरी करत डॉक्टर माधव मुतालिक यांनी अनेक विद्यार्थी घडवले. सध्या ते भोपाळ येथील रामकृष्ण मेडिकल कॉलेजमध्ये विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होते. माझे तसे ठीक चालले आहे हा त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झाला होता. याच नावाने त्यांच्या स्वतःच्या कवितांच्या वाचनाचा एक स्वतंत्र कार्यक्रम डॉक्टर माधव मुतालिक आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर स्मिता मुतालिक अतिशय प्रभावीपणे सादर करत असत. जुन्या हिंदी चित्रपट गीतांवर तसेच मराठी भावगीतांच्या कार्यक्रमांचे अतिशय ओघवत्या भाषेत प्रभावी निवेदन करण्यात त्यांचा हातखंडा होता. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, सून, जावई असा परिवार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.